बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांची वाढदिवसानिमित्त आज मंत्री हसन मुश्रीफ यांनी सदिच्छा भेट घेतली. ही भेट इंगवले यांच्या घरी जाऊन नामदार हसन मुश्रीफ यांनी घेतली. वाढदिवसाच्या निमित्ताने या भेटीमागे काहीतरी राजकीय घडामोड तर नाही ना, अशी चर्चा आता संपूर्ण kolhapur जिल्ह्यात रंगली आहे. इंगवले यांच्या वाढदिवसाच्या आधीच गेल्या दहा दिवसांपासून kolhapur शहरासह जिल्ह्यामध्ये त्यांच्यासाठी सर्वत्र बॅनर आणि जोरदार पोस्टरबाजी झाली आहे. शहर प्रमुखांच्या या वाढदिवसाला आमदार, खासदार, मंत्री यांच्या तोडीस तोड बॅनरबाजी झाल्याने इंगवले यांचा वाढदिवस संपूर्ण kolhapur जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला आहे. दरम्यान आज रविकिरण इंगवले यांना राष्ट्रवादीचे नामदार हसन मुश्रीफ यांनी घरी जाऊन भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या दरम्यान मंत्री मुश्रीफ आणि इंगवले यांच्यामध्ये काही काळ चर्चाही झाली. उद्धव ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांना Mahayuti च्या मंत्र्यांनी शुभेच्छा दिल्याने राजकीय वर्तुळात मात्र चांगली चर्चा रंगली आहे. पक्ष बांधणीसाठी नजीकच्या काळात इंगवले हे चांगले पर्याय ठरू शकतात, त्यामुळे अजित पवार गटाच्या वतीने ही चाचपणी तर नव्हती ना, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारला जात आहे. आता ही भेट कशासाठी ही येणारी वेळच ठरवेल. दरम्यान याबाबत शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांना लाईव्ह मराठीच्या प्रतिनिधींनी मोबाईलवरून संपर्क साधला असता त्यांनी ही भेट राजकीय नसून माझ्या वाढदिवसानिमित्त नामदार मुश्रीफ साहेब यांनी मला घरी भेटून शुभेच्छा दिल्या आहेत. नामदार मुश्रीफ साहेब आणि आमचे जिव्हाळ्याचे संबंध असून हे संबंध राजकारणाच्या पलीकडे आहेत, त्यामुळे कोणीही या भेटीचा वेगळा अर्थ काढू नये असे स्पष्टीकरणही इंगवले यांनी यावेळी दिले. Bureau report, live Marathi.